गुरुवार दिनांक 11 मार्च रोजीच्या रात्री 11च्या सुमारास तालुक्यातील धोंडवीरनगर परिसरातील शेतकरी राजाराम त्र्यंबक सोनवणे वय 65 वर्ष हे शेताला पाणी देण्यासाठी गेले असता त्यांच्यावर हिंस्र प्राण्याने हल्ला करत त्यांच्या शरीराचे लचके तोडल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या प्रकारामुळे तालुक्यात खळबळ उडाली. घटनेची तात्काळ दखल वन विभागाने घेऊन परिसरात पिंजरा लावलाय. सध्या सुरू असलेल्या भारनियमनामुळे रात्रीच्या वेळी वीज पुरवठा खंडित होत असून त्यामुळे अंधाराचा फायदा जंगली हिंस्र प्राण्यांना होत आहे. अचानक त्यांच्या हल्ल्यात अनेक मुक्या जीवाप्रमाणेच आता मनुष्यांना देखील आपला जीव गमवावा लागत आहे. अशीच घटना गुरुवार 11 मार्चच्या रात्रीच्या सुमारास घडली. आपल्या शेताला पाणी देण्यासाठी गेलेल्या शेतकरी राजाराम सोनवणे यांना आपला जीव गमवावा लागला आहे. शुक्रवारी 12 मार्च रोजी सकाळी त्यांचा लचके तोडलेल्या अवस्थेत मृतदेह परिसरात आढळल्याने परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. सकाळी त्यांचे भाचे संतोष काकड व भाऊसाहेब सोनवणे यांना शेतात त्यांचा मृतदेह आढळून आला. त्यांनी पोलीस पाटील बाळासाहेब पवार यांना ही माहिती दिली. त्यांनी ही बातमी वन विभागास कळवली असता तात्काळ वनपरिक्षेत्र अधिकारी प्रवीण सोनवणे, वनपरिमंडळ अधिकारी अनिल साळवे, वनरक्षक बीजी बिन्नर, वत्सला कांगणे, गोरख पाटील आदी घटनास्थळी दाखल झाले व घटनेचा पंचनामा करत तात्काळ परिसरात 2 पिंजरे लावले. यावेळी पंचनाम्यात राजाराम सोनवणे यांच्यावर 2-3 हिंस्र प्राण्यांनी हल्ला चढविला असावा असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. परिसरात गवत असल्याने कोणत्या प्राण्याच्या पाऊलखुणा आहेत हे मात्र वनविभाग अधिकाऱ्यांना सांगता आले नाही. मात्र लचके तोडलेल्या काही भागांचे नमुने हे तपासणीसाठी हैदराबाद येथील फॉरेन्सिक लॅबमध्ये पाठवण्यात आले आहे. SCN न्यूजसाठी सुरेश कपिले.